Divya news network मराठीमध्ये आपलं स्वागत. कीर्तनातून परिवर्तनाची मशाल, महंत राधाताई महाराज यांचा मातोश्री पुरस्कारानं सन्मान. मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा यांच्या वतीनं महंत रामानंदगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला सन्मान. महाराष्ट्रातील वारकरी परंपरेत सामाजिक प्रबोधनाचा प्रकाश पसरवणाऱ्या संत मीराबाई आईसाहेब संस्थान महासांगवीच्या महिला मठाधिपती महंत राधाताई महाराज यांना मातोश्री सन्मान 2025 या प्रतिष्ठेच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. पुणतांबा येथील संत मुक्ताई ज्ञानपीठाच्या वतीनं शनिवार दिनांक 19 जुलै रोजी संस्थान परिसरात पार पडलेला भव्य समारंभात मुक्ताई ज्ञानपीठाचे प्रमुख महंत स्वामी रामानंदगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमात संस्थांच्या वतीनं महंत रामानंदगिरी महाराज यांचाही आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार ॲडव्होकेट महेश बेद्रे यांनी सन्मानपत्राचं प्रभावी वाचन केलं. सोहळ्याला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते स्वामी सानप, शिवाजी गर्जे, मातोश्री कुसुमताई सानप, मुक्ताई ज्ञानपीठाचे उत्तराधिकारी स्वरूपानंदगिरी महाराज, श्रीमती दीपाली श्रीनिवास गुडघे, श्रीनिवास गुडघे, भारत नवले यांच्यासह ग्रामस्थ, संस्था सदस्य आणि भाविक परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Divya news नेटवर्क मराठीसाठी पाटोदा महासांगवी येथून रिपोर्टर महेश बेद्रे, सोमीनाथ कोल्हे, कॅमेरामन सुधीर एकबोटे यांचा रिपोर्ट.